नमस्कार, PD Technology आपल्या मुलांसाठी घेऊन आलंय इको फ्रेंडली मॅजिक बुक. तर मॅजिक बुक म्हणजे काय मित्रांनो, आपण पाहू शकता या पुस्तकावर आपण स्केच पेनच्या सहाय्याने किंवा जेल पेनच्या सहाय्याने असं लिहायचंय आणि आपल्या घरामधील ओल्या कापडाने फक्त असं पुसून टाकायचं आणि हे पुसलं जातं. आहे की नाही जादू? तर हे जे मॅजिक बुक आहे याच्यामध्ये तुम्ही वारंवार लिहू शकता, आपल्या मुलांचं अक्षर याच्यामधून सुधारू शकतं, तसेच त्यांना अभ्यासाची गोडी लागू शकते. तर यामध्ये आपण सहा पुस्तकं देतो. हे आहे मराठी अक्षर सुलेखन, त्याच्यानंतर इंग्लिश आहे, त्यानंतर एक गणिताचं एक पुस्तक देतो, सोबत आपण किड्स ड्रॉइंग बुक देतो, कर्सिव्ह रायटिंग देतो आणि मुलांना अभ्यासासाठी आणि सरावासाठी आपण प्रॅक्टिस बुक देतो, ज्यामध्ये सिंगल लाईन डबल लाईन आहे. शिवाय प्रॅक्टिससाठी आपण एक बारा स्केच पेनचा एक संच देतो. हे मॅजिक बुक आपण उत्कृष्ट आणि विशिष्ट प्रकारच्या कागदापासून बनवलेलं आहे. अतिशय मजबूत असा कागद आहे, वारंवार आपण वापरू शकतो. किती वेळा लिहून पुसलं तरी पण हा कागद खराब होत नाही आणि यामुळे काय होणार, प्रॅक्टिस वारंवार करता येते. तसेच आपला मुलांचा वहीवर होणारा जो खर्च आहे तो वाचतो. तर हे मॅजिक बुक आपण महाराष्ट्रामध्ये बनवत आहोत. पुण्यामध्ये आपली कंपनी आपण पाहू शकताय. अशा प्रकारे आपण कॅश ऑन डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर इंडियन पोस्टच्या मार्फत देत असतो. तर आजच आपण ऑर्डर करूया आणि आपल्या मुलांमध्ये अभ्यासाची गोडी वाढवूया. धन्यवाद.